Nana Patole यांनी भंडाऱ्यातील पूरग्रस्तांना भेट दिली आहे. शेतकऱ्यांच्या वेदना यावेळी त्यांनी जाणून घेतल्या आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे भंडारामध्ये पोहोचले. भंडारा जिल्ह्यातील पूरग्रस्त या ठिकाणी लोकांच्या वेदना त्यांनी जाणून घेतल्या. पूरस्थिती ज्या ठिकाणी निर्माण झाली होती त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे.
केंद्राने तर आताचा बजेटचा उल्लेख केला तर महाराष्ट्राबरोबर दुजाभाव केलाच आहे, हे तर स्पष्टच आहे. आपण त्या बजेटमध्येच आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या नैसर्गिक आपत्तीमध्ये सरकारने शेतकऱ्यांना भरीव मदत करणं, शेतकऱ्यांचं कर्जमाफी करणं आणि गरिबांच्या घरात पाणी घुसलं, गरिबांची घरांची पडझड झाली, त्याला तातडीनं उभं करण्यासाठी सरकारने भूमिका स्पष्ट करून निधी उपलब्ध करून द्यावी, ही भूमिका आमची आहे.